आपण संविधानाची चर्चा करताना बऱ्याच वेळेला लोकशाहीची पण चर्चा एक होते आणि एक देशभरामध्ये असं एक बोललं जातं की या देशामध्ये जे काही एक प्रश्न उभा राहिलेले आहेत ते प्रश्न लोकशाहीमुळंच उभा राहिलेले आहेत. आता खूप लाड झाले आता लोकशाहीची आणि मग या देशाला जर काही आता नीट करायचं असेल तर एका हुकुमशाहीची गरज आहे. तर खरंच लोकशाहीला हुकुमशाही हा पर्याय असतो का आणि या हुकुमशाहीनं देशाच्या समोरचे जे काही प्रश्न आहेत की ते सुटू शकतील असं खरंच आहे का, ज्याची चर्चा तुमच्या पुस्तकात पण थोडीफार प्रमाणामध्ये आलेली आहे.
बरोबर आहे की जगभराचे अनुभव बघितले तर एकाही देशामध्ये हुकुमशाहीनं कल्याण झालेलं नाही. तुम्ही कुठेही बघा. पण पहिली 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष लोकांना एका विभागाला असं वाटत राहतं की या देशाचं कल्याण करायचं आहे तर हुकुमशाहीची गरज आहे. कुटुंबात बापाची किंवा नवऱ्याची हुकुमशाही असेल तर कुटुंब चांगलं चालतं. गावामध्ये जर का जमीनदाराची हुकुमशाही असेल तर गाव नीट वागतं. तसं एक समज आहे लोकांमध्ये. देशामध्ये जर एखादा हुकुमशाह असेल तर तो देश नीट चालवतो. पण ही पूर्णपणानं विपरीत समज आज निर्माण का झाली आहे आणि लोकांना तिचं आकर्षण का वाटतंय हा खरा मुद्दा आहे. त्याचं साधं सरळ कारण असं आहे, मगाशी ज्याचा उल्लेख केला, अनेक प्रकारची संकटं आणि कोंडीत अडकलेल्या लोकांना ज्या वेळेला लोकशाही आपल्याला पुढं घेऊन जाती आहे, कालपर्यंत लोकशाहीने आम्हाला जे दिलं, तुम्हाला मला जे दिलं लोकशाहीने, ते जर पुढच्या पिढीला लोकशाही आत्ता देताना दिसत नाही तर मग लोकांना असं वाटतं की लोकशाही ही उपयोगी नाही आहे, आपण हुकुमशाहीकडे जाऊ. पण खरं उत्तर असं आहे की आज कुठल्या प्रकारची लोकशाही आहे आणि ती लोकशाही लोकांना काय देती आहे किंवा वंचित ठेवती आहे, त्यामुळे या लोकशाहीचा विस्तार कसा करायला पाहिजे, लोकशाही ही खऱ्या अर्थानं लोकांची कशी करायला पाहिजे, या दिशेनं चर्चा जाण्याची गरज आहे. पण तशी ती जाऊ नये अशी काही लोकांची इच्छा आहे. मगाशी ज्याची आपण चर्चा केली की ज्यांचं भलं गेल्या 50-60 वर्षामध्ये झालं त्या सगळ्याचा परिणाम म्हणून एक केंद्रीकरण देशामध्ये सुरू आहे.
प्रत्येक ठिकाणी केंद्रीकरण आहे. नोकरशाहीमध्ये आहे, अर्थव्यवस्थेमध्ये आहे, एकूणच सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये आहे, प्रसारमाध्यमांमध्ये आहे. आणि ह्या केंद्रीकरणाला सत्ता टिकवण्याला जी एक प्रकारची एकाधिकारशाही लागते त्यातून हुकुमशाहीची गरज लोकांना वाटते आहे. पण जर हुकुमशाही ही आली भारतामध्ये, आज ती पार्टली आल्यासारखी परिस्थिती आहे, ती जर आली तर आपल्याला असं दिसेल की आहे हे प्रश्न आणखीन गंभीर होतील. भारत पाकिस्तान किंवा तत्सम एक देश व्हायला वेळ लागणार नाही आहे, किंवा दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जर्मनी आणि हे इटली यांनी ज्या प्रकारचा विध्वंस स्वतःचा आतला आणि जगाचा घडवला, तसलेच विध्वंस घडवणाऱ्या शक्ती या देशामध्ये वाढू शकतील आणि कुठलाही मार्ग मात्र निघणार नाही आहे. त्यामुळे प्रजासत्ताक, संविधान हे शब्द ज्यावेळेला आपण उच्चारतो त्यावेळेला लोकांची लोकशाही, आता हा शब्द कदाचित गाईचं गोमूत्र वाटेल, पण लोकांची लोकशाही म्हणायची गरज निर्माण झाली आहे. कारण आज लोकशाहीच्या नावानं मूठभर लोकांची सत्ता आहे आणि त्यात बदल होऊन लोकशाही येण्याची गरज लोक व्यक्त करतायत. ती जेव्हा निगेटिव्हली व्यक्त करतात, नकारात्मक पद्धतीने व्यक्त करतात, तेव्हा ते हुकुमशाहीचे भलावण करत असतात. पण तो सर्वात घातक मार्ग का आहे याची पण चर्चा आपण या पुस्तकामध्ये केलेली आहे.